Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्याच्या भोकरदन शहरातील गणपती इंग्रजी माध्यमिक शाळेच्या आदिवासी निवासी वसतिगृहातील इयत्ता दुसऱ्या वर्गात शिकणारा 8 वर्षीय विद्यार्थ्यांचा गळा आवळून खून करण्यात आल्याचा संशय नातेवाईकांनी केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. बालवीर अजय पवार असं गळा आवळून खून झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून अजय आणि त्याची बहीण गौरी अजय पवार हे याच आदिवासी आश्रमशाळेत शिक्षण घेत असल्याची माहिती समोर आली आहे. अजय रात्री जेवण झाल्यानंतर झोपला. सकाळी तो उठत नसल्याने शाळा वसतिगृह प्रशासनाने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो श्वास घेत नसल्याचं लक्षात येताच शाळा प्रशासनाने पोलिसांना कळवत त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात, ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्याच्या गळ्यावर खुणा असल्याने डॉक्टरांनी गळा आवळून खून केल्याचा संशय व्यक्त केलाय. भोकरदन पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास केला असता बालवीरचं शाळेतील वसतिगृहात राहणाऱ्या मुलांसोबत 2 दिवसांपूर्वी भांडण झाल्याची माहिती समोर आली आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या प्रकरणी शाळेतील 2 विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलंय. या दोघांनीच भांडणाच्या वादातून रात्री झोपेत बालवीरचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिल्याने पोलिसांनी या दोन 10 वर्षीय विद्यार्थ्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करत विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी अधिक तपास भोकरदन पोलीस करीत आहे. या घटनेची माहिती कळताच शाळा प्रशासनासह शहरातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त केल्या जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, भोकरदन, जालना.
भोकरदन पोलीस स्टेशन हद्दीत सकाळी एक लहान मुलाचा मृत्यू झाली असा माहिती भेटल्यावर तो मुलगा करीब 7.5 वर्षाचा एक मुलगा जो गणपती विद्यालय एक निवासी आश्रमशाळा सारखा आहे तिकडे तो राहत होता हॉस्टेलमध्ये. आणि ज्यावेळी त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्झामिन केला पोलिसांनी तर गळ्यावर काही दोरीनी असा गळा घोटण्याचा निशाण नजर आले. त्यावरून प्रथम दृश्य मर्डर सारखा प्रकार असण्याची शक्यता दिसल्यामुळे पोलिसांनी त्या डायरेक्शनमध्ये तपास सुरू केला. त्याच्या हॉस्टेलचे मुलाची पूछताछ केल्यानंतर त्याच्याच हॉस्टेलमधले आणि त्याच्याच रूममध्ये जो रूममेट होता तसा एक मुलांनी प्लस एक 8 वर्षाच्या मुलांनी प्लस एक इतर 14 वर्षाच्या मुला या दोघांनी हे गुन्हा करण्याचा कबुली पोलिसांना दिली आहे. दोघांकडून चौकशी अजून सुरू आहे. प्रथमदर्शी किरकोळ वाद त्यांच्यामध्ये दिवसात झाला होता. तसेच एकच हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे मध्ये मध्ये काही छोटी मोठी भांडण वगैरे जसं मुला मुलामध्ये असते तसं व्हायची. पण ते दोघं मुलं दोरी घेऊन आले आणि त्या दोरीच्या साहाय्याने रात्री 12-12:30 जवळपास त्याचा स्ट्रँग्युलेशन केला, म्हणून ही त्या मुलगा मयत झालेला आहे.
दोघा विधी संघर्ष बालकाकडून पुढची चौकशी आणि सगळी ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणची कारवाई पोलीस करत आहेत. आणि याचा तपास व्यवस्थित लागेल याच्यासाठी सगळा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याच्याकडून हा ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे, पण ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे त्याला आम्हाला बोर्डसमोर हजर करावं लागणार, ती सगळी आम्ही कारवाई करू.
आरोपी किती आहेत? दोनच?
हे दोन मुलं आहे, एक 8 वर्षाचा आहे आणि एक अंदाजा 14 वर्षाचा आहे. ते त्याच हॉस्टेलमध्ये राहतात. एक तर खालचा बेडवर तो झोपतो मयत आणि वरचा बेडवर तो दुसरा झोपतो. बंकर बेड टाईप आहे आणि 14 वर्षाचा मुलगा 2-3 रूम सोडून राहतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.